मालेगाव तालुक्यातील रोझे येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या संचालक पद पदाची निवडणूक प्रक्रिया नांदगावचे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या सहकार्याने बिनविरोध पार पडली. संचालकपदी बिनविरोध निवडून आलेले संचालक श्री संजय मनोहर उगले, रामदास मोतीराम केदार, सखुबाई बाळू निकम, नंदू दौलत पवार, अनिल नामदेव उगले, किसन लक्ष्मण दरगुडे, सखुबाई पोपट सांगळे, दीपक मानसिंग निकम, काशीनाथ हरसिंग आहिरे, सोमनाथ मांगू घुगे, नंदाबाई विश्वनाथ धात्रक, चंद्रकांत शिवाजी तुपे, अभिमन्यू काळू गायकवाड, सतीश सीताराम माळी. सोसायटीची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी सहकार्य लाभलेले व्यक्ती लताबाई भास्कर घुगे, जिजाबाई आप्पा उगले, चिंधा लहानू कुटे, राजाभाऊ निळू घुगे, सोमनाथ सहादू उगले, गोकुळ मोतीराम सांगळे, अशोक आप्पा उगले, भावडू भास्कर घुगे, भाऊसाहेब बाळू निकम, गजानन भिकन निकम, कैलास नामदेव उगले, बाबाजी भिला निकम, जवानसिंग भारत निकम, अनिकांत निंबा शेजवळ इत्यादींच्या सहकार्याने रोझे गावातील विविध कार्यकारी सेवा सोसायटीची निवडणूक नांदगावचे कर्तव्यदक्ष आमदार सुहास अण्णा कांदे व ज्ञानेश्वरभाऊ कांदे यांच्या सहकार्याने संचालक पदाची निवड बिनविरोध पार पडली. लवकरच चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक होणार आहे.